सस्नेह निमंत्रण शुभलग्नाचे समस्त गोरड व वाघमोडे परिवाराचे. भव्य मंडप कशासाठी? आई वडिलांचे नाते किती मोठे हे सांगण्यासाठी. मांडवाला सुंदर तोरण कशासाठी? नवरदेवाला येताना स्वतःचे धोरण ठरवण्यासाठी. मुलाच्या मागे मामा कशासाठी? मी आईच्याच काय तुझ्या सुद्धा पाठीशी आहे हे सांगण्यासाठी. जेवताना घास भरवणे कशासाठी? सुख दुःख समान राहील हे सांगण्यासाठी. आपल्यासारखे अपतेष्ट कशासाठी? वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी. अशा या मंगलसमयी आपण अक्षतारूपी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
कैलासवासी बापू बाळू गोरड यांचे नातू व श्री गुलाब बापू गोरड, राहणार बागलवाडी, विरळी, तालुका माण, जिल्हा सातारा यांचे चिरंजीव चिरंजीव आण्णा🤵👰
आणि श्री सुखदेव गोविंद वाघमोडे यांची नात व श्री बिरुदेव सुखदेव वाघमोडे, राहणार खरातवाडी, मुक्काम पोस्ट कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांची द्वितीय कन्या चिसौका प्राजक्ता
यांचा साखरपुडा व हळदी समारंभ रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी साखरपुडा रात्री 9 वाजून 25 मिनिटांनी, हळदी रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी विवाहस्थळी.
व यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक 2 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे.
विवाहस्थळ बागलवाडी, विरळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
निमंत्रक समस्त गोरड व वाघमोडे परिवार. दोन्ही परिवाराकडून आपणास हे आग्रहाचे व अगत्याचे निमंत्रण.